सकाळच्या घाई गडबडीत झटपट आणि पोटभरीचा नाश्ता म्हणजे घावणे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. या घावण्यांना आमच्या इकडे आंबोळी सुद्धा म्हणतात. याकरिता मी इन्स्टंट आंबोळी बनवायची असल्यामुळे मी या ठिकाणी तांदळाचे पीठ घेतलेलं आहे. जे पीठ आपण रेग्युलर भाकरीसाठी वापरतो अगदी तेच पीठ आहे. एक कप तांदळाच्या पिठामध्ये एक चमचा मीठ घातलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं पाणी वापरून पीठ अगदी व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात यामध्ये गुठळ्या ठेवायच्या नाहीत, त्यामुळे अगदी एकदम पाणी न ओतता या ठिकाणी अगदी अगदी थोडं थोडं पाणी वापरून हे तांदळाचे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. त्यानंतर यामध्ये हिरवी मिरची घातलेली आहे. या ठिकाणी मी हिरवी मिरची किसणीने किसून घातलेली आहे. तुम्ही मिरचीची पेस्ट सुद्धा वापरू शकता. हिरवी मिरची वापरायची नसेल तर तुम्ही या ठिकाणी रेड चिली फ्लेक्स सुद्धा वापरू शकता. त्यानंतर यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे आणि चवीसाठी जिरे घातलेले आहेत. एक चमचा जिरे या ठिकाणी वापरलेला आहे आणि पूर्णपणे हे सर्व साहित्य अगदी या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे पीठ अगदी एकदमच दाटसर अशा स्वरूपाचे म्हणजे घट्ट झालेलं आहे, त्यामुळे मी या ठिकाणी अजून दोन चमचे पाणी ॲड केलेलं आहे. जर तुमचे पीठ सुद्धा असे जास्त घट्ट झालं असेल तर या ठिकाणी तुम्ही अगदी दोन ते तीन चमचे पाणी सुद्धा वापरू शकता. तर हे पीठ अगदी घावणे करण्यासाठी तयार झालेलं आहे. त्यानंतर तव्याला अगदी पूर्ण तेलाने ग्रीसिंग करून घेतलेलं आहे आणि या ठिकाणी आपल्याला हे घावणे अगदी मी वाटीच्या मदतीने हळूवारपणे घातलेले आहेत. तव्यावर हे घावणे अगदी गोलाकार पद्धतीने घातलेले आहेत. त्यानंतर त्यामध्ये अगदी थोडंसं किंचितसं तेल घातलेलं आहे. तुम्ही बघू शकता की या घावण्याच्या ज्या कडा आहेत त्या आपोआप सुटलेल्या आहेत. त्यानंतर या घावण्याला पलटी मारलेल्या आहेत आणि अगदी दुसरी बाजू सुद्धा अगदी एक मिनिटाकरिता भाजून घ्यायची आहे. पुन्हा एकदा तव्याला तेलाने पूर्णपणे कोटिंग करून घ्यायचं आहे, नाहीतर घावणे हे तव्याला चिटकू शकतात. त्यामुळे अगदी व्यवस्थितपणे पूर्ण तव्याला तेलाचे ग्रीसिंग करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच घावणे घालण्यासाठी घ्यायचे आहेत. अगदी हळूवारपणे वाटीच्या मदतीने मी या ठिकाणी घावणे अगदी व्यवस्थितपणे सोडलेले आहेत तव्यावरती. मध्यम गॅसवरतीच हे घावणे मी बनवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता की या घावण्याला आपोआपच कढाया सुटलेल्या आहेत. जेव्हा या घावण्याच्या आपोआप कडा सुटू लागतात तेव्हाच ते घावणे आपल्याला पलटी मारून घ्यायचे आहेत आणि त्याची दुसरी बाजू सुद्धा अगदी एक मिनिटाकरिता शेकून घ्यायची आहे.
तुम्ही बघू शकता की अगदी जाळीदार अशा प्रकारचे हे घावणे तयार झालेले आहेत. अगदी कमी वेळेमध्ये झटपट असे हे घावणे तयार होतात. तसेच जास्त मेहनतीची सुद्धा गरज पडत नाही आपल्याला आणि जास्त साहित्य सुद्धा लागत नाही. फक्त तांदळाचे पीठ, मीठ आणि काही चवीसाठी असेल तर तेवढंच साहित्य आपण या ठिकाणी वापरलेलं आहे. आणि हा पोटभरीचा सुद्धा नाश्ता आहे, मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. अगदी दिवसभर सुद्धा हे घावणे मऊ लुसलुशीत राहतात. आणि मुख्य म्हणजे या ठिकाणी अगदी आपण कमी तेलाचा वापर करून हे घावणे बनवलेले आहेत, जास्त तेलकट अशा प्रकारचे नाहीत. अशा पद्धतीने मी सर्व घावणे अगदी व्यवस्थितपणे तव्यावरती घालून घेतलेले आहेत. त्यानंतर अगदी मध्यभागी त्याला फोल्ड करून ठेवलेला आहे, जेणेकरून ते दिवसभर तसेच मऊ लुसलुशीत राहतात. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा बघू शकता की आपल्या या घावण्याने किती सुंदर आणि अप्रतिम अशी जाळी आलेली आहे. अगदी यामध्ये आपण सोड्याचा सुद्धा वापर केलेला नाही, तरी सुद्धा जाळीदार असे घावणे तयार झालेले आहेत. आता घावणे म्हटले तर चटणीही आलीच. तर आज आपण ओल्या खोबऱ्याची चटणी कशी बनवायची ते सुद्धा पाहणार आहोत याच व्हिडिओमध्ये. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ओले खोबरे घेतलेले आहे, त्यामध्ये हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. त्यानंतर लसूण तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, आल्याचे तुकडे, फुटाणे डाळ, थोडीशी चिंचेचे तुकडे घातलेले आहेत आणि चवीसाठी मीठ घातलेले आहे. तसेच थोडीशी कोथिंबीर सुद्धा वापरलेली आहे. हे सर्व साहित्य अगदी आपल्याला थोडंसं पाणी घालून मिक्सरला वाटण वाटून घ्यायचं आहे. खोबऱ्याच्या चटणीसाठीचे वाटण वाटून तयार झालेले आहे. त्यानंतर या चटणीला आपल्याला तडका देण्याकरिता भांड्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घेतलेले आहे. तेल चांगले तापले की त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये चार ते पाच कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. त्यानंतर एक चमचा जिरं घातलेले आहे, अर्धा चमचा हिंग पावडर घालायची आहे. त्यानंतर हा गरमागरम तडका आपल्याला खोबऱ्याच्या चटणीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर तयार झाली बघा खोबऱ्याची चटणी खाण्यासाठी. तर चला मग मंडळी, या जाळीदार आणि मऊ लुसलुशीत घावणांच्या सोबत ही खोबऱ्याची चटणी आपण एन्जॉय करू.